हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा वगैरे, नाश्ता वगैरे? बरं का, सकाळचं टायमिंग आहे हा आणि त्यामुळे विचारत आहे मी. <clears throat> तर आज मी सकाळी लवकरच म्हणजे आवरलं, थोडेसे रील्स वगैरे बनवलं आणि म्हटलं आता व्हिडिओ पण शूट करावा लगेच, मग चेंज करता येईल. कारण की असं तर मला तयार होऊन मी व्हिडिओ बनवत नाही, तर कमीत कमी आत्ता तयार झालेली आहे तर चेंज करण्याच्या पहिले एक व्हिडिओ बनवावं असं म्हणून मी हे केलेलं आहे. तर सगळ्यात पहिले तर आज गणपती बसून झालेत आठ दिवस आणि गणपती काही जणांचे पाच दिवसाचे होते, काही जणांचे सात दिवसाचे होते. तर इकडे विसर्जन सुरू झालेले आहे तर बऱ्याच ठिकाणी. तर माझं तर दहा दिवस असतो कंपल्सरी, मी दहा दहाव्या दिवशीच विसर्जन करत असते, त्यामुळे माझं दहाव्याच दिवशी विसर्जन होणार आहे गणपती बाप्पाचं माझ्या. आणि मला थोडंसं पिरियड्स आलेले आहेत, त्याच्यामुळे आता मध्येच मी करू पण शकत नाही, कारण आठव्या दिवशी तर नक्कीच नाही करू शकत. मग दोन तीन दिवस मुलगा म्हणे की मम्मी मी करल आरती वगैरे, <clears throat> म्हणून मी ठेवले. तर मला आजच पिरियड्स आलेले आहेत, तर आता बघू काय होते ते, कारण सांगू शकत नाही, बरोबर की नाही. की मला वाटत होतं पण तरी पण मला थोडा तरी टायमिंग म्हणजे कमीत कमी सहा सात दिवस तरी मला सेवा करायचं पुण्य मिळालं म्हणावं लागेल. कारण ना माझी डेट <clears throat> आधीचीच होती पण मला लेट आलेले आहेत, तरी पण कमीत कमी मला तेवढी तरी भेटले आरती करायला, नैवेद्य दाखवायला. जेवण एक दिवस बनवलं होतं मी, जेवणाचं ताट पण नैवेद्याचं त्यांच्यासमोर ठेवलं होतं. म्हणजे मी हे तरी करून घेतलं होतं, ते नशीब मानते मी, बरोबर की नाही. तर आता हे काय आपल्या हातातलं नाही आहे, कधीही येऊ शकतं. आणि आपण पहिल्यापासून देवांना शिवाशिव करत नाही आहे, एवढे चार ते पाच दिवस मी करत नाही. घरात बाकी सगळं कामं करते, कारण घरात कुणी करायला नसतं आणि म्हणून मी करते. परंतु देवाकडे मी जात नाही आणि देवांना शिवत नाही, देवाचं कुठलंच मी काहीच करत नाही त्यात तेवढे चार दिवस. पाचव्या दिवशी सुद्धा मला जर हे असेल तरी सुद्धा मी करत नाही. तर बरेच ह्याचे असे ह्याचे बघा हे लटकन पडत आहेत, लटकन म्हणण्यापेक्षा घुंगरू पडत आहेत. आणि ह्या अशा मला खूप आवडतात, माझ्याकडे पहिल्या पण होत्या, परंतु ते खूप आवाज करायच्या मोठ्या आहेत. त्याच्यातली एक मुलीनं नेली, तिला म्हणजे कधीतरी घालण्यासाठी तिने एक घेऊन गेली आणि एक मला ठेवली. बघा आता ही अशी जोडच येते फक्त एक एक ह्याची, तर ह्याच्यातली ती एक घेऊन गेली आणि एक ठेवली. तर मग माझ्या हातात ज्या वेळेला वॉच असतं ना, तर मग मी ह्या हातामध्ये ती घालते. आणि त्याचे खूप मोठे घुंगरं आहेत, आवाज करतात, हे सायलेंट घुंगरं आहेत, ह्याचा जास्त आवाज येत नाही, म्हणून मी असे हे सिंगल घालायलाच मला जास्त आवडतात. भरभरून बांगड्या घालायला ते खूप आवाज करतात आणि खूप हे होतं. आणि ते म्हणजे समजा आता हे कसं एवढं जरी मी असे असेल तर मी जाऊ शकते ऑफिसला अशा पद्धतीमध्ये, परंतु ते इथपर्यंत बांगड्या वगैरे खूप साऱ्या गळ्यातले असं घातलेलं, खूप सारं हे केलेलं असेल तर ते ह्याच्यामध्ये जाऊ शकत नाही, कारण ऑड वाटतं ते. आणि ऑफिसमध्ये सहसा जास्ती तुम्हाला तर माहितीच आहे की खूप हे होतं, लोक लगेच वेगळं बघतात, म्हणजे असं काहीतरी एक कार्टून आले असं पद्धतीने बघतात. तर त्यामुळे थोडंसं मी हे करते. आणि ही तुम्हाला वाटेल साडी आहे, तर ही साडी नाही आहे बरं का, <laughs> लेहंगा आहे हा लेहंगा. आणि मी लेहंगा आज वेअर केले. आता मला विसर्जना दिवशी घालायचा होता हा. विसर्जना दिवशी मी घालू शकत नाही, कारण की मी विसर्जनाला जाऊ शकत नाही, बरोबर की नाही. म्हणून मग मी आज वेअर केलं आहे आणि थोड्याशा रील्स बनवल्यात. तर मला तुम्हा मी तुम्हाला कालच्या व्हिडिओ आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी तुम्हाला एक गोष्ट शेअर करणार आहे. मी एक दिवसासाठी रागाने बाहेर निघून गेले होते. <clears throat> तर मी बाहेर का गेले होते तुम्हाला रिझन सांगते. म्हणजे मुलाचाच प्रश्न आहे तो. काही झालं माहिती आहे का, मुलगा आणि मी म्हणजे त्यानं काय केलेलं आहे की गणपतीचा स्टॉल लावला होता मुलांनी मिळून, तिघांनी मित्रांनी मिळून लावला होता गणपतीचा स्टॉल. आणि ह्यानं लावला वगैरे तरी पण मला सांगितलं नव्हतं, शेअर केलं नव्हतं. लावून झाल्याच्या नंतर ह्यानं मला सांगितलं, दोन तीन दिवसांनी सांगितलं लावून झाल्याच्या नंतर. मग ह्यानं त्याच्यामध्ये पैसे लावले होते, परंतु हा कसा इकडे जॉबला जातो, कॉलेज करतो, त्यामुळे ह्यानं काही तिथं गेला नाही. कधीतरी संध्याकाळी अर्धा तास वगैरे जाऊन बसायचा. तर ते असं त्यानं पार्टनरशिपमध्ये गणपतीच्या मूर्त्या वि विकण्याचा स्टॉल लावला होता. आणि ते दोन मुलं होते ते तिथं शॉपवरती थांबायचे. मग ह्यानं मला सांगितलं नाही किंवा काही नाही, मग तिथं बसायला कुणी नाही म्हणून बंद करून जायचे. तर मग एक दिवस मी सहज गेले होते तर बघितलं ती शॉप संध्याकाळच्या साडेपाचलाच बंद केलेली होती. आणि मी त्याला म्हटलं, अरे साडेपाचलाच बंद केली, लोक तर संध्याकाळीच जाता येता बघत असतात, घेतात वगैरे. तर तो म्हणे मग त्यांना पण काही कामं असतील म्हणून जात असतील, कोण बसणार तिथं नाही का. तर मी त्याला म्हटलं मी बसले असते म्हटलं, ऑफिसमधून आल्याच्या नंतर मी बसले असते. तर तो मला कसा म्हणतो माहिती आहे का, तुला काय कळतं म्हणे त्याच्यातलं. बघा आता, बरं ती पण झालं, तुला काय कळतं म्हटलं, मग मी सोडून दिलं. मग नंतर त्यांचं सगळं झालं बरं का. गणपती ज्या दिवशी बसले त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी सगळा स्टॉल वगैरे काढून ती लोकं घेऊन गेले वगैरे. मग ह्यांनी हिशोब केला. हिशोब केल्याच्या नंतर मी त्याला फक्त एवढंच विचारलं की काय झालं रे म्हटलं, तर काही नाही म्हणे, झालंय हिशोब वगैरे झालाय आणि मी ते पैसे त्याच्याकडेच राहू देणार आहे. बघा आता, ती पैसे मी त्याच्याकडेच राहू देणार आहे. तर मी म्हटलं का पैसे घेऊन तुझं अकाउंट आहे, तुझ्या अकाउंटला ठेवून दे म्हटलं. तर नाही, माझ्याकडे खरचले जातात म्हणून मी त्याच्याकडेच ठेवणार आहे, मला लागेल तेव्हा तो मला देईल. मी म्हटलं हे बघ, पैशाचा व्यवहार आहे, बाहेरच्यांसोबत करताना कधीही विश्वास ठेवायचा नाही, कारण ना पैशामुळे खूप सारं नुकसान होतं, पैशांमुळे खूप सारे नाते बिघडतात म्हटलं. मी चांगलं सांगितलं का वाईट सांगितलं तुम्हीच सांगा, कारण ना मी त्या अनुभवामधून गेलेली आहे. मी पैसे ठेवायला द्यायचे आणि मला ऐन वेळेला पैसे नाही भेटायचे, तर त्यावेळेला अक्षरशः खूप राग यायचा, हे व्हायचं आणि माझे पैसे असताना मला दुसऱ्यांकडनं घ्यावे लागायचे, असं व्हायचं. तर त्यावेळेला माझी एक मजबुरी होती की माझं अकाउंट काढलेलं नव्हतं. नवीन सुरुवातीला लग्न झाल्यानंतर माझं अकाउंट काढलेलं नव्हतं किंवा काहीच नव्हतं, म्हणून मला दुसऱ्यांकडे ठेवायची गरज पडत होती. परंतु ह्याचं तसं नाही आहे. ह्याचं अठरा वर्ष होण्याच्या पहिलंच मी याला अकाउंट काढून दिलेलं होतं, जेणेकरून मी पॉकेट मनी जी द्यायचो किंवा माझे नातेवाईक वगैरे कोणी पण माझे फ्रेंड्स सर्कल वगैरे ही जरी आले ना तरी त्याला जाताना पैसे द्यायचे. तर तो सारखं मला म्हणायचा माझे पैसे घेती खरंच ती, घेती खरंच ती. आता मला सांगा, त्यानं माझ्याकडे ठेवायला दिल्याच्या नंतर मला आठवणीत राहणार का हे त्याचे आहेत म्हणून ठेवावी वगैरे. तर व्हायचे माझ्याकडनं खर्च, मी नाही म्हणत नाही. परंतु मग मी नंतर चिडून काय केलं, त्याचा अकाउंट काढलं आणि त्याला हे केलं. माझ्याबरोबर तुम्हाला सांगते, त्याला मी चांगल्याच बँकेचं अकाउंट काढून दिलं, असं पण नाही छाटछूट बँकेचं. तर त्याने ती अकाउंट आत्ता मागच्या महिन्यामध्ये क्लोज करून टाकलं. का तर तुम्हाला माहिती आहे आता अकाउंटला कसं आहे की मिनिमम बॅलन्स पाहिजे असतो. आणि आता हा ह्याच्याकडे पैसे असतात पण ह्याला ठेवायचं नाहीये, गरज लागली की खर्चून टाकायचं, मित्रांना उसले पासने द्यायचे. त्यामुळे ह्याच्याकडे अकाउंटला पैसे नाही राहिले की ह्याचे चार्जेस कटायला लागले. मध्ये सातशे रुपये का काहीतरी होते ते सातशे का नऊशे रुपये कटले. मग हा चिडला आणि मला अकाउंटच बंद करायचं म्हणायला लागला. मी त्याला म्हणते अरे अकाउंट काढताना परत लय प्रॉब्लेम येतात, ही चांगली बँक आहे आणि अकाउंट इझिली निघालेलं आहे माझ्यामुळं, कारण की माझे अकाउंट तिथं असल्यामुळं ना, आणि माझं चांगले पद्धतीनं हे होतं तिथं रेकॉर्ड, त्याच्यामुळं ह्याचं अकाउंट ना त्यांनी फक्त आणि फक्त झिरो ह्याच्यावरती काढलं होतं. मग आता ते सेव्हिंगमध्ये कन्वर्ट करून घ्यायचं नाही, ह्यानं सॅलरी अकाउंट काढलं होतं तर तिथं बी ह्यानं कसं केलं, सॅलरी अकाउंट काढलं. बरं ती पण का असं ना, तर ते काढलं ती काढलं, मग त्याला सेव्हिंगमध्ये कन्वर्ट करून घेतलं असतं तर सेव्हिंगचं अकाउंटला सुद्धा मिनिमम थोडा तीन हजार ठेवू शकत नाही का तुम्ही सांगा. मग मागच्या मागच्या तीन चार महिन्यापूर्वी तीन महिन्यापूर्वी मी त्याला काय केलं, त्याचे पैसे कटले म्हणून चिडायला लागला तर मी लगेच त्याला दो दीड का दोन हजार रुपये सेंड केले आणि मी म्हटलं हे बघ चिडू नको, पण हे अकाउंटला राहू दे म्हणलं. अकाउंटला मिनिमम बॅलन्स असला की चार्जेस कटत नाही आणि हे सगळ्यांनाच आहे, सेव्हिंग अकाउंटवाल्यांना आहे, सगळ्यांनाच आहे म्हटलं. म्हणून मग मी तिला ते पैसे ट्रान्सफर केले होते. तर त्यांना ते तुम्हाला सांगते मागच्या महिन्यामध्ये ते अकाउंट क्लोज करून टाकलं आणि त्यांना दुसरं कोटकचं का काहीतरी अकाउंट काढले. मग ते काढलं ते काढलं ठीक आहे, तो मनानेच कारभार सगळे करायला लागला. त्या मित्राकडे ठेव पैसे ठेवणार म्हटल्याच्या नंतर मी त्याला म्हटलं तुझं अकाउंट आहे त्याला ठेव, पैशामुळे खूप सारे प्रॉब्लेम होतात आणि ऐन वेळेला लागायचे असल्यावर पैसे आपल्याला पटकन भेटतील हे गॅरंटी ठेवू नको असं म्हटलं. तर तो लगेच मला नाही काय नाही होणार आणि तो असा आहे आणि तो तसा आहे, म्हणजे मग मला राग आला. मी म्हटलं म्हणजे तुझा घरातल्यावरती विश्वास नाहीये. माझी अशी अपेक्षा होती की त्यांना असं म्हणावं की मम्मी मी तुला देतोय, तुझ्या अकाउंटला माझ्या अकाउंटला राहत नाही आहेत बाबा, मी खरंच तो तर मी तुझ्या अकाउंटला ट्रान्सफर करतो, तू मला ते पैसे मला कशाला लागले की तू दे. तर तुम्ही सांगा, मी दिले नसते का? परंतु ह्याला घरातल्यापेक्षा बाहेरच्यावरती विश्वास. मग मी तरी पण बोलून दाखवलं, ह्याला समजना म्हणून मी बोलून दाखवलं. म्हटलं तुला घरच्यांपेक्षा बाहेरच्यांवर विश्वास आहे. एखादा म्हणला असता मम्मी मी तुझ्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर करतो, तू मला लागेल तेव्हा दे, मी दिले असते, बरोबर की नाही? आणि तसंही मग लगेच मला म्हणे की गप्प बसला बरं का, भुसकला आणि गप्प बसला. आणि नंतर मग तो म्हणे तुला असं वाटलं असेल की मी तिथं पैसे लावलेत तर ते ते पैसे मी तुला देईल नाही का असं. तर मी म्हटलं मी तुझ्याकडनं पैशाची अपेक्षा सोडून दिलेली आहे आणि द्यायचेच असते. जर तुला खरंच घर चालवायला मम्मीला मदत करायची असती, द्यायचेच असते, तर तू शेअर मार्केटमधून जे पैसे कमवतो त्याच्यातून सुद्धा दिले असते. सॅलरी देतोय, मी नाही म्हणत नाही, सॅलरी मी घेते, तर सॅलरीमधून मी तुम्हाला सांगते, रिचार्ज करायचं आहे पाचशे रुपये दे, गाडीचं काही काम निघाले हजार रुपये दे, असं करत करत तो पैसे अर्ध्याच्या वर तर तोच पैसे घेतो. मला किती राहतात तुम्ही सांगा बरं, ते बी जाऊ द्या. परंतु दे देणारा माणूस हजार रुपये कमवलं तर पाचशे रुपये नक्कीच देतो. परंतु ह्या ही हा काय म्हणतो, आता मला तर माहिती होतं हा मला देणार नाही. जर मला चोरून हा मला चोरून जर तिकडे इन्व्हेस्ट करतोय, इन्व्हेस्ट करून झाल्याच्या नंतर चार दिवसांनी सांगतोय, तर मी ह्याच्याकडनं अपेक्षा ठेवल का की हा त्याच्यातला फायदा भेटलेला किंवा ह्यानं तिथं पैसे लावलेले ते पैसे आल्यानंतर हा मला देईल? ठेवणार का? नाही ठेवणार, बरोबर की नाही? तुम्ही सांगा. मग मला थोडंसं की ह्याचं वय काय, हा माझ्यापासून गोष्टी लपवतो, बाहेर देणं घेणं करतो किंवा काय करतो, ही अशी कुटाने नाही करावे मुलांनी. आणि जरी केले तरी घरातल्यांना माहिती असावं, बरोबर की नाही? मी मग मला कुठंतरी असं वाटतं की यार मी ह्यांच्याशी सगळ्या गोष्टी शेअर केल्यात, मी सगळं ह्यां माझं सगळं ह्यांना माहिती आहे, अकाउंटपासून ते सगळं गोष्टी माहिती आहेत, ही मग माझं कुठेतरी चुकलंय का की मी पण ह्यांच्यासारखंच वागायला पाहिजे होतं का, चोरून लपून ठेवायला पाहिजे होतं का? मी असा विचार केला, तुम्हाला खोटं नाही बोलत, मी असा विचार केला की यार नाही, काय लपवून ठेवायचं, जे काय आहे ते मुलं मुलंच तर आहेत आणि मुलांचं मुलांना सगळ्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. उद्या जर मला गाडीनं ठोकलं, मी मेले किंवा अचानक मी अशी काही बी होऊन मेले, तर कमीत कमी माझ्या मुलांना माहिती राहावं की माझी सेव्हिंग कुठं आहे, कुठं कुणाकडनं मी पैसे घेतलेत किंवा मी कुणाला दोन पैसे दिलेत, हे मुलांना माहिती राहावं. या गोष्टीसाठी मी ह्या सगळ्या गोष्टी शेअर केल्या. आणि एवढे छोटे असताना मुलं माझ्यापासून एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी लपवतात, तर बघा तुम्ही. मग मला ते कुठेतरी हर्ट झालं आणि सारखं सारखं तो ओरडून बोलायला लागला. अशात मला ते ते पण जरा त्रास व्हायला लागला. म्हणून मी काय केलं माहिती आहे का, चिडले, त्याला बोलून पण दाखवलं. आणि ना मी दिव दिवसभर तर तिकडेच असते, परंतु मी संध्याकाळी सुद्धा घरी आले नाही, आलेच नाही. मी माझ्या मैत्रिणीकडे गेले आणि तिच्याकडे ती थोडा वेळ मला घरी चल म्हटली होती, पण मी गेल्याच्या नंतर मग थांबशील का म्हटल्याच्या नंतर मला पण वाटलं की यार थांबूच, म्हणून मग मी तिच्याकडे थांबले रात्रभर. मग हा फोन करू करू परेशान मला, मम्मी चुकले यार असं करू नको, घरी ये, मम्मी चुकले यार. म्हणलं नाही, मला घरी यायचं नाही म्हटलं. शेवट तुम्हाला सांगते, मी दुसऱ्या दिवशीच दुसऱ्या दिवशीच जॉबवरून परत घरी आले. डायरेक्ट सकाळी तिकडच्या तिकडनं जॉबला गेले, आलेच नाही. चुकलं तुझं चुकलं म्हणण्याने काय होणार आहे का? बार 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 मम्मीला ओरडू ओरडू बोलायचं, चिरडून बोलायचं, मम्मीपासून गोष्टी लपवायच्या, दोन पैसे चा हातभार लावायचा तर ते सोडून द्यायचं आणि आपल्या आपण बाहेर ह्याला पैसे दे त्याला पैसे दे, बाहेरच्यांवरती विश्वास आहे घरच्यांवरती नाही आहे. ह्या गोष्टीचा जास्त मला त्रास होतो फ्रेंड्स, खोटं बोलत नाही. तुम्हीच सांगा, तुमच्या जर घरच्यांनी असं केलं की तुमच्यावरती विश्वास न ठेवता बाहेरच्यांवरती ठेवला तर का बाहेरच्यांवरती विश्वास ठेवावा? <clears throat> बरं, पैशामुळं किती नाती बिघडतात तुम्हाला माहिती आहे. पैशामुळं चांगले चांगल्याची नियत फिरती. पहिल्यासारखे आता लोक राहिले नाही आहेत इमानदार आणि खरोखर नाही आहेत. मी बऱ्याचदा अनुभव घेतलेला आहे. माझे एवढे सगळे मित्र परिवार आहे किंवा माझे जे कोणी बी जोडलेले नाते आहेत, तुम्हाला सांगते कधीही मी कुणाला एक रुपया मागत नाही. आणि त्यांनाही गरज पडली ना, जर मी दिले ना हजार पाचशे, तर तुम्हाला सांगते मी अशीच मनात धरून देत असते की नाही ते पैसे माझे नाही आहेत, आता दिले ना वापस येण्याची गॅरंटी सोडून द्यायची. जोपर्यंत स्वतः समोरून व्यक्ती देत नाही तोपर्यंत मी मागत नाही आणि एकतर मी देत बी नाही, तुम्हाला खरं सांगते. कारण ना पैशामुळे माझं सगळ्यात जीवलग सगळ्यात जीवलग मित्रासोबत सुद्धा माझं खूप भांडण झालं होतं, खूप रागाराग झालं होतं आणि खूप मी त्याला शिव्यागाळ केली होती, त्याच्यासोबत रागारागाने राहिले होते, त्याच्यासोबत बोलत नव्हते, तो दिवसातून किती फोन करायचा तरी बोलायची नाही. परंतु शेवटच्या का होणार असं म्हणजे देवानीच अक्कल घातली म्हणावं लागेल की तो ह्या जगातून जाणार होता आणि माफी मागत होता बार बार, माफी मागत होता बार बार, म्हणून मी त्याला माफ केलं, त्याच्याशी बोलणं सुरू केलं आणि नंतर तो ह्या जगातून गेला. तर ती मनाला खंत नाही राहिली माझ्या. म्हणून मी आता तुम्हाला सांगते, कधीही कुणाला जरी झाले ना तर पैसे सोडून बोला, एवढंच वाक्य बोलत असते. बाकी तुम्ही काही सांगा, मी करते. मी तुमच्या घरी येऊन तुम्ही म्हणा की मी आजारी आहे, माझ्या घरी येऊन एवढं काम कर, मी नक्कीच तेवढं करेन. किंवा तुमचे बाहेरचे जे काही कामं असतील, तुम्ही मला सांगितले की बाबा इथं जायचं, हे काम होत नाहीये, ती माझं करायला म मदत कर, ती सुद्धा करेल मी. परंतु ह्या गोष्टी पैसा सोडून गोष्टी मी ही करते. आणि मी वैयक्तिक सुद्धा स्वतः तुम्हाला सांगते, माझ्याकडे नसेल ना तर मी अक्षरशः मी खोटं बोलत नाही, नसेल ना तर एक एक वेळेला खूप कशा परिस्थितीमधून गेले, पण मी कधी कोणाच्या समोर हात पसरला नाही आणि देवानी माझ्यावरती ती वेळ आणली पण नाही. लईच मजबूर देवानी मला केलं पण नाही की मी कोणाच्या समोर तरी पैशासाठी हात पसरावा, बिलकुल नाही. मी जे काही बी करते ना फक्त आणि फक्त सगळं स्वतःच्या ह्याच्यावरती करते. आणि मला असं वाटतं की मुलांनी तसं राहावं की नाही का, ना बाहेरच्याकडनं घ्यावे ना द्यावे. तुम्हाला खोटं बोलत नाही, अक्षरशः खरोखर इतके फोन करतात मित्र सारखं पैसे मागण्यासाठी.
आणि नाही दिले की मग बोलणं बंद करतात, हे करतात. पण ह्याला तरी पण कळत नाही की फक्त पैशांमुळं मित्र आपल्या जवळ असतात. मी म्हणत नाही हा खूप जहागीरदार आहे, ह्याच्याकडे भरपूर पैसे असतात. चला पाचशे दोनशे तुम्हाला माहिती आहे, मुलं शंभर रुपयापासून पैसे मागतात. शंभर रुपये पाठव, दोनशे रुपये पाठव, पाचशे रुपये पाठव, मुलांचे एवढं चिल्लर व्यवहार असतात. परंतु तरी पण हा पण त्यांच्याकडनं घेत असेल आणि ते पण देत असेल. परंतु तुम्हाला सांगते, मी त्याला एकच सांगितलं, ठीक आहे आता तुझा बाहेरच्यांवरती विश्वास आहे ना, इथून पुढं कॉलेजच्या व्यतिरिक्त, कॉलेजच्या काही फीस असेल, कॉलेजचं काही असेल, त्याच्या व्यतिरिक्त जर तू मला एक रुपयाही मागितला तर मी देणार नाही आणि नाहीच देणार फ्रेंड्स. कारण ना आता बघा त्याचे त्याला नाईट पॅन्ट आणायच्यात म्हणून पैसे मागतो तुम्हाला आणि ड्रेस पण घ्यायच्यात म्हणून पैसे मागतो. मी त्याला त्या दिवशीच सांगितलं, जो तू तिकडे पैसे लावले होते त्या पैशातून घे, मी देणार नाही. कारण ना खरंच तुम्हाला सांगते, खूप डोक्याला मला हेडेक व्हायला लागले मुलाच. आणि सारखं सारखं लोक, काही लोक आहेत असे की मुलाचं घराणं गाते, किती ग बाई मुलाचं घराणं गाते. एक कमेंट्स आहे मला, मी आणखीन पण हाईड केलेली नाही बघा तुम्ही मागच्या व्हिडिओला, बाई किती मुलाचं घराणं गाते म्हणे. आता मुलगाच तसा करतो तर घराणं गाऊ नाही तर काय करू तुम्ही सांगा. तरी पण फ्रेंड्स मी बाहेर गेले होते ना तरी पण तुम्हाला सांगते, तो म्हणला नाही की चला मम्मीला मी पैसे देतो मम्मी पण मला लागल्याच्या नंतर दे. दिले नसते का? मी त्याला हजारदा सांगितले, पैसे आयुष मौज करण्यासाठी नसतात, पैसे फक्त दोन घास पोटाला चांगले कधी खावे वाटले अडी अडचणीसाठी पैसे असतात. जर तू कमवतोय तर ठेव सेव्हिंगमध्ये किंवा काहीतरी असं कर की जेणेकरून दोन पैसे साचत राहतील. तुम्ही सांगा मी की कधीपर्यंत मी ओढायचं आहे आणि कधीपर्यंत मी हे करायचं आहे. आणखीन ह्याचे दोन वर्ष कॉलेजचे जायच्यात, दोन वर्षामध्ये मला आणखीन फीस भराय भरणं, ह्याचे कपडे, ह्याचे कॉलेजचं मध्ये आधी क्लासेस कुठले लावायचे असतात त्या क्लासेसचे चार्जेस, हे सगळं करता करता माझ्या नाकी नळ आले. तरीसुद्धा तरीसुद्धा मुलांना वाटत नाही की आई कितीही करते आणि आईला हातभार. त्याच ठिकाणी तुम्हाला खोटं बोलत बरं मी त्याला बोलून दाखवलं तरी पण समजत नाही, त्याला न बोलून दाखवलं तरी पण त्याला समजत नाही. म्हणजे मग असं समजत नाही म्हणून मी बोलून दाखवलं तरी पण त्याला समजत नाही की हां बाबा मम्मीला असं होती अडचण पडते पण मम्मी आपल्याला म्हणत नाही, मम्मी आपल्याला बोलून दाखवत नाही, मम्मी आपल्याला कुठली गोष्ट कमी पडू देत नाही, असं वाटतच नाही.
किती असतं हो, थोडं मुलांनी समजून घ्यायला पाहिजे. मी तर म्हणते ना, खरंच तुम्हाला सांगते, माझ्याकडे पर्यायच राहिलेला आहे की मी चांगला महिना दोन महिने कुठेतरी जाऊन राहणं ह्याला सोडून, तेव्हाच ह्याचे डोळे उघडतील की किती मित्र परिवार असतो आणि किती मित्र मित्र करावं आणि मित्रांवरती कितपत विश्वास ठेवावा. तुम्ही सांगा आता हे चुकलं नाही का त्याचं, की मित्राकडे तो म्हणतोय की तेवढे जेवढे बी पैसे आहेत ह्यानं लावलेले काय, ते फायदा भेटलेला काय, हे सगळे पैसे त्या मित्राकडे ठेवायचे. बघा तुम्ही आता, म्हणजेच ह्याचं स्वतःवर कंट्रोल नाहीये, खरंच नाही वरती नाही. माझ्या अकाउंटला धडधडीत म्हणतो माझ्या अकाउंटला पैसे राहत नाहीत असले की. वा, आता असं जर म्हणून आम्ही महिन्याची पूर्ण सॅलरी अशीच घातली माझ्या अकाउंटला राहत नाहीत म्हणून, तर कसं घर चालेल, कशा पोट भरण, कशी आयुष करायला भेटेल, तुम्हीच सांगा. आम्हाला नाही वाटत का खर्च करावा, आम्हाला नाही वाटत का मौज मजा करावी, आम्हाला नाही वाटत का मित्रमैत्रिणीसोबत फिरावं, पार्ट्या कराव्या, आम्हाला पण वाटतं. परंतु विचार एक येतो की यार आपण ज्यांची जिम्मेदारी घेतली आहे त्यांच्यासाठी आपल्याला काहीतरी करायचंय. नाहीतर खूप वाटतं, मला पण वाटतं स्पामध्ये जावं तीन चार महिन्यातून, मसाज पार्लरमध्ये जावं, आम्हाला पण वाटतं स्वतःसाठी टायमिंग द्यावा, स्वतःला साठी काहीतरी खर्च करावा, पण करतो का? नाही करत. मी खरोखर तुम्हाला सांगते, मी पार्लरमध्ये जर जात असेल तर फक्त वॅक्स आणि आयब्रोज आणि हेअरकट. मी कधीही फेशियल किंवा काय कुठलंच काहीच करत नाही, माहिती आहे का. मी जेवढं होतं होईल तेवढं मला घरी काळजी घेता येईल तेवढी मी घेते आणि घरच्या घरी काही करायचं असेल तर करते, पण मी बाहेर जात नाही. पैसे जातात म्हणून. आणि हा बाहेर जाऊन पैसे उडवतो मित्रांवरती किंवा स्वतःवरती आणि मला पैसे मागतो. काय मला शूज घ्यायच्यात पैसे दे, मला कपडे घ्यायच्यात पैसे दे, मला हे घ्यायचे पैसे दे. आता तर असं मना वाटायला लागले की का बाबा काय ती तीन चार हजार मला देतोय ना तू तुझ्या पेमेंटमधून, ती तुलाच राहू दे, पण मला एक रुपया तू मागू नको. बरोबर आहे का नाही फ्रेंड, तुम्हीच सांगा. तू देतोय तसं माझ्याकडनं सारखं पाचशे दे, हजार दे करू करू घेतोय, मग तुम्ही सांगा काय करायचं. हो माझे तर अशी अशी पेमेंट कशी जाते माझ्या मला समजत नाही माहिती आहे का. सगळं रेंट वगैरे, लाईट बिल, मेंटेनन्स, किराणा, दूध दूध बिल, तरी ते आता पेपर बिल बंद झाले कारण पेपर वाचायला कुणाला टायमिंग नसतो आणि आता जास्ती करून मी मोबाईलवरतीच बऱ्याच न्यूजचं वगैरे हे करत असते, त्याच्यामुळे मी पेपर बंद केले. ते एक बिल तीनशे रुपये कमी झाले महिन्याचं. तुम्हीच सांगा आता काय करायचं आणि कसं मग राग येणार नाही, कसं वाटणार नाही की यार आपण कुठंतरी निघून जावं. तर हा होता, म्हणून दोन तीन दिवस व्हिडिओ नव्हते, तो मी आधीच बनवून व्हिडिओ टाकलेला होता, म्हणून मी लगातार व्हिडिओ पण येत नाही आहेत माझे, कारण मला टेन्शनच तेवढं येते. तर चला फ्रेंड्स, काही चुकलं असेल तर माफ करा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. Bye bye.